नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आपल्या Solapurcha Puneri Tadka या चॅनलमध्ये. या चॅनलमध्ये आज आपण व्हिडिओ बनवतोय तो म्हणजे एका गोड पदार्थाचा. आता दत्त जयंती जवळ येत आहे आणि त्यासाठी हा पदार्थ आवर्जून बनवला जातो. पुरणपोळीनंतर प्रसाद म्हणून बनवला जाणारा हा गोड पदार्थ आहे गव्हाची खीर. ही गव्हाची खीर बनवताना आपण ह्याच्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे, ज्यामुळे ही खीर अगदी क्रीमी, रिचनेस येईल, अशी छान डिलिशियस आणि अगदी मौसूद सॉफ्ट तयार होईल. तर तो सिक्रेट पदार्थ कोणता हे आपण व्हिडिओत पुढे पाहणारच आहोत. सोलापूर या साईडला अक्कलकोटला वगैरे दत्तजयंती किंवा महाराजांची पुण्यतिथी, प्रकट दिन या दिवशी प्रसाद म्हणून ही गव्हाची खीर आवर्जून बनवली जाते. आता या गव्हाच्या खिरीसाठी आपल्याला लागणार आहेत खपली गहू. यालाच बरेच जण खिरीचे गहू असे म्हणतात आणि तुम्हाला बाजारात किराणा दुकानात हे गहू सहज मिळून जातील. जर तुम्ही हे गहू वापरणार नसाल तर तुम्ही लापशीचा जो दलिया मिळतो तोही या ठिकाणी वापरू शकतो. हे गहू आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात आणि आपण हे 5 ते 6 तास हे गहू गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. तुम्हाला जर सकाळी खीर बनवायची असेल तर रात्री तुम्ही ही प्रोसेस करून ठेवू शकता, जेणेकरून गहू छान भिजतील आणि आपली खीर मौसूद होईल. इथे मी 2 वाटी खिरीचे गहू किंवा खपली गहू घेतलेले आहेत. आता हे मी पाण्यात भिजवून ठेवते. मी या ठिकाणी रात्री गहू भिजत घातले होते आणि सकाळी पहा छान असे मस्त भिजलेले आहेत हे गहू. आता आपण हे कुकरला शिजवून घेणार आहोत. 2 वाटी गहू घेतलेले होते, त्यासाठी आपण 4 वाटी पाणी कुकरमध्ये घालायचं आहे आणि याच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही दलिया वापरणार असाल तर त्याला आपल्याला भिजवायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट कुकरला लावू शकता. आणि या ठिकाणी आपण फक्त त्यावेळेस दलियासाठी 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर होईपर्यंत आपण पुढचं साहित्य काय आहे ते पाहूयात. आपण 2 वाटी गहू घेतले होते, त्यासाठी 1.5 पट आपल्याला गूळ घ्यायचा आहे. या ठिकाणी मी 3 वाटी गूळ घेतलेला आहे. जर तुम्ही गोड आणखी खात असाल तर अर्धा वाटी गूळ वाढवू शकता किंवा कमी खात असाल तर 2 वाटीला 2 वाटीच गूळ वापरा. आता या ठिकाणी आपण काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. याच्यामध्ये मी बदामाचे तुकडे, काजूचे तुकडे, मनुके आणि खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. त्याचबरोबर 1 वाटी दूध घेतलेले आहे आणि 1 वाटी फ्रेश साय घेतलेली आहे किंवा मलाई घेतलेली आहे. यामुळे काय होतं, आपल्या खिरीला एक छान असा क्रीमीनेस येतो आणि छान अशी टेस्टही त्याची डिलिशियस होते. व्हिडिओच्या सुरुवातीला बोलल्याप्रमाणे मी याच्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे, ज्यामुळे आपली खीर आणखी क्रीमी, मौसूद, सॉफ्ट होईल. तो पदार्थ मी पुढे रेसिपी करताना सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
कुकरच्या 6 शिट्ट्या मी
या ठिकाणी करून घेतल्यात. आता आपण त्याची वाफ गेलेली आहे आणि तुम्ही पाहू शकतात गहू अगदीच छान असे मौसूद शिजलेले आहेत. आता आपण हे घोटून घेणार आहोत. तुम्ही पारंपरिक पद्धतीने अशा रवेनेही घोटून घेऊ शकता. आता मी इथे सोप्या पद्धतीने म्हणजे माझ्याकडे ब्लेंडर आहे, त्या ब्लेंडरनी ब्लेंडर बंद चालू बंद चालू करत मी हे गहू घोटून घेणार आहे. अगदी पूर्णपणे कंटिन्युअस ब्लेंडर चालू ठेवायचा नाही, नाहीतर गव्हाचं पूर्ण पीठ होईल. यासाठी 1-2 सेकंदासाठी आपण हे ब्लेंडर चालू बंद करायचं आणि मग आपल्याला परफेक्ट असं खिरीचं टेक्स्चर मिळेल. यासाठी ही ट्रिक वापरायची. हे पहा, तुम्ही पाहू शकताय अगदी मस्त अशी आपली kheer घोटली गेली आहे. त्याच्यामध्ये दाणे दाणेही राहिलेत आणि असा छान गाळही झालेला आहे. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालूयात. फक्त बदाम मी नंतर घालणार आहे कारण त्याचे एकदम पातळ काप आहेत. आपण शिजवताना एखाद्या वेळेस त्याची पावडर होऊ शकते, त्यामुळे आपण हे शेवटी घालणार आहोत. यात मी काजू, मनुके आणि खोबऱ्याचे काप घातले. त्याबरोबर याच्यामध्ये आपण जे 1 वाटी दूध घेतले तेही घातले आणि ही जी साय घेतली आहे, मलई घेतली तीही घातलेली आहे. त्यानंतर जो आपण 1.5 पट गूळ घेतलेला आहे, मी इथे 3 वाटी घेतला आहे, तोही यात घालत आहे. आता आपण हे सर्व जिन्नस रवीने मस्त व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता एक 5 ते 10 मिनिटांसाठी आपण ही kheer शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून गूळ छानपैकी याच्यामध्ये विरघळून मिक्स होईल. आता चवीपुरतं थोडंसं मीठ घालते, कारण गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ घातलं की त्याची चव छान आणखी वाढते. यासाठी या ठिकाणी आपण गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे, हाय ठेवायची नाही, नाहीतर kheer खालून करपण्याची शक्यता असते. त्यासाठी मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला ही kheer परत एकदा शिजवून घ्यायची आहे. आता खीरचा क्रीमीनेस, रिचनेस वाढवण्यासाठी मी जो सिक्रेट पदार्थ घालणार आहे तो म्हणजे खवा. नेहमीचा आपला खवा असतो तो वापरलेला आहे. इथे मी 2 वाटी गहूसाठी अर्धी वाटी खवा घेतलेला आहे, म्हणजे गव्हाचा चौथा भाग आपण इथे खवा घेतला आहे. आणि आता खवा कधीही आपण थोडासा तुपावर भाजूनच वापरायचा असतो, त्यामुळे मी इथे 1 चमचा तूप तव्यामध्ये घातले आणि त्यामध्ये हा खवा छान 2 ते 3 मिनिटांसाठी खमंग खरपूस भाजून घेत आहे. खवा छान भाजून झालाय. आता आपण तो खिरीमध्ये घालणार आहोत. गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करायची आहे आणि हा खवा घालून घ्यायचा आहे. रवीनेच खवा आणि kheer छानपैकी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. खवा वापरल्यामुळे आपल्या खिरीला छान असं तूप सुटलेलं आहे. आता यानंतर यात आपण बदामाचे काप घालूयात आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता या प्रोसेसनंतर आपण गव्हाची खीर फक्त 5 मिनिटे लो फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे आणि आपली kheer सर्व करण्यासाठी तयार आहे. आमच्याकडे ही kheer खाण्याची अशी पद्धत आहे की वाटीमध्ये kheer घ्यायची, त्यात थोडंसं दूध घालायचं आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स जे मी बाजूला थोडेसे ठेवले होते ते घातलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये मस्तपैकी ही तुपाची धार सोडायची आणि आपण मग ही खीर गरमागरम फस्त करायची. मंडळी, तुम्हाला जर ही दत्त जयंती स्पेशल अशी प्रसादाची खीर, गव्हाची kheer recipe आवडली असेल तर आपल्या चॅनल Solapurcha Puneri Tadka याला पटकन सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तुम्हीही ही गव्हाची खीर नक्की या दत्त जयंतीला करून पहा, तुमच्या घरातल्यांना नक्कीच आवडेल. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.